त्यांना विनम्र अभिवादन करतो. नंतर धुमे यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आत्ताच आपण पूरग्रस्त परिस्थितीत जी मदत सुरुवात केलेली आहे त्याच्याबद्दल सहवेदना व्यक्त करतो आणि माझे विचार सांगतो. सध्याचा काळ हा एका अर्थाने आपत्तीचा काळ आहे. आपल्यापुढे रोज नवी संकटं येत आहेत. म्हणजे वर्तमानपत्र उघडलं की आपत्तींचा गलबला आपल्याला रोज वाचायला मिळतो. धुमे यांना मी 1971ला मध्याला केव्हा तरी जूनला पहिल्यांदा पाहिल्याचं आठवतं. इथे पिंपळगाव नावाचं छोटं गाव आहे, भुदरगड तालुक्यातलं शेवटचं. तिथे मी शिक्षक होतो आणि उत्तूरच्या आंतरभारती शिक्षण संस्थेची ती शाळा शनिवार रविवारी उत्तूरला येत होतो. धुमे नुकतेच पत्रकार झालेले होते. कोरडी काळी दाढी, कृश माझ्यासारखं शरीर, माझ्यासारखेच मितभाषी, त्यामुळे मी त्यांच्या प्रेमात पडलो. अजून काही प्रेम आटलेलं नाही इतके वर्षे झाली तरी. गेली 50-55 वर्ष मी धुमे यांना अत्यंत जवळून अभ्यासत, पाहत, निरीक्षण करत आलेलो आहे. गेल्या 50 वर्षांचा वृत्तपत्रांचा जो काळ आहे तो एका अर्थाने तंत्रज्ञानाच्या क्रांतीचा जसा आहे तसा दुसरीकडे नैतिक अधपतनाचा पण काळ आहे पत्रकारितेतला. आणि खरं म्हणजे भारतीय जीवनातील सर्व क्षेत्रातल्या नैतिक अधपतनाचा हा काळ आहे. आपण देश स्वतंत्र केला तेव्हा आपल्यापुढे महात्मा गांधींचा एक प्रतिदर्श होता, आदर्श होता. आणि असं आपण गृहीत धरत होतो की स्वातंत्र्य पुढे पुढे जसं सरकेल तसं हा देश गांधींच्या मूल्यानुसार विकसित होईल. साधारणपणे 90पर्यंत ही वाटचाल आपल्याकडे सुरू होती. त्यानंतर एक घटना अशी घडली ज्याला बाबरी मशिदीचं उद्ध्वस्त पण कारणीभूत आहे. त्यानंतर भारतीय राजकीय पटलावर एक उन्मादी वातावरण सुरू झालं. आपल्याला असं वाटत होतं सगळ्यांना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी मूल्य घटनेमध्ये सांगितलेली होती, स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता आणि पुढे आपण समाजवाद पण त्याला इंदिरा गांधींच्या काळात जोडला. या मूल्यांची पाखरण करणारे दादा पेडणेकर होते. ऐकायला येते ना सगळ्यांना? तुम्हाला येतं? मला असं वाटलं त्यांना ऐकायला. हिंदीमध्ये आमच्याकडे एक शब्द आहे, कुछ लोग ऊंचा सुनते हैं. माणूस बहिरा असला की त्याला हिंदीमध्ये स्पष्टपणे असं छान सांगितलं जातं की कुछ लोग ऊंचा सुनते हैं. म्हणजे बहिऱ्याला जरा मोठ्याने बोलायला लागतं आणि जे आपण मोठ्याने बोलतो ते ठार त्याला ऐकू येत नाही. आपण जे सांगतो त्याच्या विरुद्ध त्याचं उत्तर असतं. गमतीचा भाग सोडून द्या. तर मी असं सांगत होतो की समाजवादी मूल्य आपण आणीबाणीच्या काळात आणली. इंदिरा गांधींनी अनेक वाईट गोष्टी केल्या, पण दोन चांगल्या गोष्टी केल्या की आपल्या घटना मूल्यांमध्ये धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद ही दोन मूल्य आणली. दादा पेडणेकर हे समाजवादी विचारांचे गृहस्थ होते. माझी घडण समाजवादामध्ये झालेली आहे, म्हणजे आंतरभारती विचारांनी. पण पुढे पुढे माझ्या असं लक्षात आलं की समाजवादी मंडळी ही अत्यंत ध्येयवादी असतात, पण व्यवहार्य नसतात. राजन पेडणेकरांनी काय भोगलं मला माहीत नाही वडिलांचं, पण ते खरे समाजवादी असतील तर कुटुंबात फार भोगायला लागतं समाजवादी लोकांच्या. असा समाजवाद्यांचा सगळा इतिहास आहे. म्हणजे ज्याला आपण एक विक्षिप्त ध्येयवादी अशी जी मंडळी आहेत महाराष्ट्रामध्ये आणि खरं म्हणजे भारतामध्ये पण, त्यांचं दुसरं नाव समाजवादी आहे. या मंडळींना असं वाटतं की उत्कट ध्येयवादामुळे हा समाज बदलेल आणि ध्येयाच्या पलीकडे दुसरं काहीच स्वीकारायचं नाही, असा एक एकारलेपणा असल्यामुळे तुमच्या असं लक्षात येईल की समाजवादाला आपल्या देशामध्ये ओहोटी लागली. समाजवादाचं फार छान वर्णन केव्हा तरी वि. स. खांडेकरांनी केलेलं आहे. तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना की समाजवाद हे मार्क्सवादाचं भारतीय अपत्य आहे. म्हणून वि. स. खांडेकरांनी असं सांगितलेलं होतं की गांधीवादावर मार्क्सवादाचे कलम म्हणजे समाजवाद. गांधीवादावर मार्क्सवादाचे कलम म्हणजे समाजवाद. म्हणजे क्रांती आणि हृदय परिवर्तन याचं सामंजस्य म्हणजे समाजवाद. मी तुम्हाला असं सांगेन अनुभवानी, क्रांती आणि हृदय परिवर्तन ह्या दोन परस्पर विरुद्ध प्रकृती आणि प्रवृत्ती आहेत. त्यांचं मिलन, त्यांचं संकर झालं भारतामध्ये, पण ते फ्रुटफुल झालेलं नाही. त्यामुळे समाजवादाचा भारतामध्ये एका अर्थाने पराभव मी म्हणणार नाही, कारण अजून मी उभा आहे म्हणजे पराभव म्हणता येणार नाही, पण ओहोटी नक्की लागल्याचं तुम्हाला दिसेल. म्हणजे ज्या धर्मनिरपेक्षतेची आपण कास धरून पुढे जाऊ इच्छित होतो भारताला घेऊन, त्याला पण ओहोटी एका अर्थाने अलीकडच्या काळात 2009 पासून तुम्हाला लागलेली दिसेल. अनेक कारणं आहेत त्याची, आपल्याला काही त्यात जायचं नाही. मला सांगायचं असं आहे की त्या काळातले जे सगळे पत्रकार आहेत याचे साक्षीदार असलेले, त्यामध्ये सुभाष धुमे एक आहेत. सुभाष धुमेंना मी अनेक सभांच्यामध्ये पाहिलेलं आहे. इमर्जन्सीमध्ये पण पाहिलं. इमर्जन्सीत तर मला आठवतं की पत्रकारांच्या बरोबर गुप्तहेर पण, म्हणजे गुप्त पोलीस पण इकडे तिकडे असायचे. त्याला आम्ही शॅडोईंग म्हणायचो. मला चांगलं आठवतं की इमर्जन्सीमध्ये मी शिक्षक संघटनेचा जिल्ह्याचा कार्यकर्ता होतो आणि समाजवादी क्रांतीचं स्वप्न घेऊन आम्ही पण काहीतरी